नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आष्टी येथे टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी सहित औषधांचे वाटप. दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंती दिनानिमित्त संत गजानन हॉस्पिटल मल्टी स्पेशालिस्ट जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आष्टी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच रुग्णांना औषधांचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे हाजी रहमत खान यांनी आयोजित केलेल्या मरकज चौक येथील आरोग्य तपासणी शिबिरात सातशे रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. याबाबतची माहिती आयोजक हाजी रहमत खान यांनी दिली. बी पी, शुगर, हाडांची तपासणी, हृदयाशी संबंधित सर्दी, खोकला, ताप सहित इतर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी औषधांचेही वाटप करण्यात आले. जालना येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी अनेक आजारांवर सखोल मार्गदर्शन करत उपचारासंबंधी सल्ला शिबिरादरम्यान रुग्णांना दिला. शिबिराचे उद्घाटन आशरोबा अण्णा कडपे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख उपस्थितीमध्ये आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, हाजी रहमत खान, कारी शमशोद्दीन, सरपंच मधुकर मोरे, उपसरपंच नसरुल्ला खान हे होते. तर जालना येथील गजानन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर रोहित कसाट, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर कुलभूषण मराठे, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश सुरुशे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विकास कतारे यांच्यासह त्यांच्या सहकार्यांमार्फत रुग्णसेवा प्रदान करण्यात आली. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी मुफ्ती आलिम साहब, मौलाना इरफान साहब, राजू कुरेशी, आजिम कुरेशी, वसीम पटेल, गौतम शेळके, मुर्तुजा कल्याणकर, ग्रामपंचायत सदस्य Azhar Shaikh, Asad Khan Kakad, doctor R K Arbaaz Khan Kakad, Sohail Khan Kakad, Bhagwanrao Kamble, Farooqbhai Qureshi, Mobin master, Irfan Qureshi, Sultan Khan Pathan, Saber Maniyar, Mohsin Zamindar, Samiullah Khan Kakad, Shivling Appa सहित इतरांनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.